जगाला शांतीचा संदेश देणारे पौराणिक तथागत गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती जगज्योती बसवेश्वर महाराज, लहुजी साळवे, माता रमाई, माता भीमाई यांच्या अर्थानं खऱ्या भारताला शिक्षणाची ज्योत कळाली अशा महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ज्यांनी ज्यांनी समाजासाठी आपलं आयुष्य अर्पण केलं अशा सर्व महापुरुषांना अभिवादन करून विधानसभा 2024च्या अनुषंगानं आज पूर्णेमध्ये आपल्या रॅली काढण्यात आली. या रॅलीला उपस्थित असलेले पूर्णेतील सर्वच समाज बांधव, मला आज खऱ्या अर्थानं आनंद होतोय की पूर्णेमध्ये सुद्धा जे गाव मुंबईपर्यंत बदनाम आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यांनी जर आज पाहिली ना पूर्णा काय, तर सगळे विसरून जातील. तुम्हाला आज वचन देतो, ही जी युती आहे ना, याच्या पहिले बी कधी डाग लागू देणार नाही, आयुष्यात पुढे बी कधी डाग लागू देणार नाही, हे तुम्हाला आज शब्द द्यायलो. गंगाखेड विधानसभेमध्ये परिवर्तनाची लाट होणार म्हणजे होणार. पूर्णेला अभिमानाचं पद भेटणार, हे यावेळेस अटळ आहे. आपल्याला एकच विनंती करायची की आपण जे आज आहेत ते फक्त 3 दिवस टिकवायचं आपल्याला, 3 दिवस. निश्चितच विरोधक हा गगड आहे, ताकदीने नाही पण पैशा नाही, फक्त पैशामुळेच काही कमी जास्त होऊ शकतंय. मला आपल्या सर्वांना एकच विनंती करायची, दोघांचा पण पैसा खूप येणार आहे आणि 100% घ्यायचा पैसा, पैसा कोणाचा सोडायचा नाही. त्याचा पैसा काय बराची खंदून आणल्यानं, किराणा दुकानापासून पुढे बांधल्यानं कमील्याला पैसा नाहीये. त्याचा पैसा शेतकऱ्याच्या टाळूवर लोणी खाल्लेला पैसा आहे, बैमानाचा हरामचा पैसा त्याचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, हरामचे पैसे खाल्ल्यानं ना पुण्य लागत आहे, इमानदारचा पैसा खाल्ला की पाप लागत आहे, पण हरामचा पैसा खाल्ले पुण्य लागतंय. आणि तुम्हाला डबल पुण्य कमवायचं का डबल, तर पैसा त्याचा खायचा आणि बटन मशालचं व्हायचं. निश्चितच आपल्या सर्वांना आवाहन करतो की हे 2 दिवस राहिले, फक्त 2 दिवस सांभाळा, विजय आपला आहे. सन्मानाचं पद पुण्याला भेटन, यात काही दुमत नाही. मला सर्व पुणेकरांना एकच विनंती करायची, मी विकासाच्या गप्पा करीत नाही, मी कोणतं सांगित नाही, कारण की आपण सगळे सुजाण आहात आणि घराघरातल्या लेकरा लेकराला माहिती आहे विशाल कदम काय आहे. फक्त बदनाम करते ती गोष्ट वेगळी आहे. 4 जण, फक्त 4 जण म्हणाले, पूर्णेतला सलोखा ठेवायचं काम विशाल कदम कंटिन्यू केलंय. नुसतं विशाल कदमवर बदनाम होतं. इतक्या म्हणजे अटी तर इतक्या असतात, टीका इतक्या होतात की त्याची लिमिटच नाही त्या गोष्टीची.
टीका करायची. त्या गंगाखेडमध्ये तर एवढं केलं माझं गंगाखेड पार्लरमध्ये विशाल कदम दंगलखोर आहे. हिंदू मुस्लिमच्या दंगली लावल्या, सुवर्ण मराठ्याच्या दंगली लावल्या. आणि आज काय केलं विशालनं? तर विशाल कदम एक दंगलची केस असेल ना एक बी, तर माहीत आज राजीनामा देतो, वापस फॉर्म वापस घेतो. विशाल कदम प्रत्येक दंगलीत सामील होता, यात काहीच दुमत नाही. होतो मी दंगलीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी, पण विशाल कदमची भूमिका काय होती हे तुम्हाला माहित आहे का? विशाल कदमची भूमिका प्रत्येक वेळेस मिटवायचीच होती, लावायची कधी नव्हती. तर लावायची असली असती ना पोलीस वाल्यांनी मला कधी सोडलं नसतं, माझ्या गुन्हे दाखल केले असते. ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशी माझ्यावर जे टीका करतात ना की 17ला मी होतो, अरे तिथं होतो पण कधी गेलतो काय केलं हे तर तुम्हाला माहित आहे का? हे महाशय मोकीन बोळे, त्या हरामखोराला मी दोनदा केले नगरसेवक, माझ्या आईने केलं. ते काल काय म्हणाला, दगडफेक केली विशालनं. अरे दगडफेक केली विशाल, त्याला 3 जण साक्षीदार आहेत. इथं कॅप्टन आहे आपले अमजदभाई, जाहीद वकील, अनवर आपला शिक्षक आणि मोकीन भोळे आणि गजानन हिवरे. हे आम्ही 5 जण IPL ठेवलो होतो, आपण IPL PPL ठेवलो होतो पूर्णेचं. त्याची मिटिंग घेऊ लागलो आम्ही आड दुकाना माझ्या. तिथं मला फोन आला की गल्लीमध्ये अशी अशी घटना घडली, भाऊ लवकर या तुम्ही, तिथं दंगल पेटायची परिस्थिती निर्माण झाली. विशाल कदमनं कोणता विचार केला नाही, डायरेक्ट घुसलो मधात. IG होते आपले, आपले DYS होते खान साहेब, त्याला विचारा. तेवढं कशाला विशाल बहात्ते म्हणून PAPI होते आपले, त्याला विचारा. गणेश राठोड म्हणून PI होता, त्याला विचारा. सगळ्यांना विचारा, सगळ्या कोले होते त्यांना सुद्धा विचारा की विशाल कदमची भूमिका काय होती त्या दिवशी. उगाच बदनाम करू नका विशाल कदमला, कारण की विशाल कदमला काम बदनाम करायचं एकच तुम्हाला हेच गोष्ट करू शकतात, याच्या पुढे जाऊन तुम्ही काय करू शकत नाही. काल गावच्या बाहेर चाल, गावच्या बाहेर जाऊन टीका करायला माझ्यावर, याला गावातलं कोणी भेटलं नाही, गावातल्या बाहेरचे लोक आणाले टीका करायला. आणि मी गावातल्या एखाद्यानं म्हणून दे मला का सुद्धा आपोआप उचलली काहीतरी, भाऊ तुम्ही सिद्धार्थनगर आंबेडकर नगर येऊ नका, ते दगड लोकांना तुम्हाला रोखणार आहे. अरे मला कोणाची माय जनली का विशाल कदमला रोखायला? तर विशाल कदम चुकीचा असला असता तर 100% गेला बी नसता तिथं. पण विशाल कदम मनानं स्वच्छ आहे, विशाल कदमच्या मनात काही नाही. विशाल कदमला एकच वाटतं की पूर्णेचा विकास व्हावा आणि जाती का सलोखा टिकून राहावं पूर्णेमध्ये, हेच विशाल कदम कधी बी हे आहे. कारण की शेवटी आपल्याला जीवन जगताना असताना, पूर्णेमध्ये राहत असताना हे सगळे सलोखे आपल्या सोबत ठेवावं लागते. मी पुणेकरांना एकच वचन देतो की भविष्यामध्ये आज जे आपण आहे सोबत निश्चित असाच राहणार आहे. जर चुकलं बी ना कुठं तर मी समाजाचा म्हणत नाही, कोण्या समाजाच्या वडीलधाऱ्या माणसाला माझा कान धरून सांगायचा अधिकार हे पुणेकरांना राहील. जेवढे मित्र परिवार आहे माझा, जर विशाल चुकत असेल तर मित्रपरिवाराला आज सांगतो की विशाल चुकला निश्चित आहे, मनगटाला धरा आणि म्हणा की विशाल तू चुकायला तिथं सुधारावं लागेल. निश्चितच 2 पावलं मागे यायची सुद्धा जिम्मेदारी माझी आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही मला साथ द्यायला निश्चित त्या पद्धतीनं भविष्यात सुद्धा असं राहील आणि पुढे स्वप्न साकार होईल. निश्चित तुमचा पाईक म्हणून 5 वर्ष काम करून एवढं तुम्हाला अभिवचन देतो. अजून एकदा सांगतो की विशाल कदमची चूक झाली नाही आणि होणार नाही. माझं काय झालं माहिती आहे का, महाराष्ट्रात शरद पवार आणि पुणेमध्ये विशाल कदम.
काही घडलं की डायरेक्ट नाव येते माझं, पटेल है जिसमें नाही तर सेठ है जिसमें. आता काय सांगा, कुठं कुठं माझं नाव गेले. तर निश्चितच तुम्हाला सांगाल, जे माझ्यासोबत राहते, सगळ्या धर्माचे मुलं माझ्यासोबत आहेत, सगळ्या जातीचे मुलं माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबतच्याला जे माझ्यासोबत 24 तास राहते त्यांना तुम्ही विचारून बघा की विशाल कदम काय. निश्चितच त्यांनी मला वाईट म्हणलं ना सोबत राहणाऱ्यानं, तर आज राजकारण सोडून दिले विशाल कदम. मित्रासारखं मित्रासोबतच राहतो आणि दुश्मनासंगत कधी केलंच नाही. एक म्हण आहे ना की मी शतरंज खेळत नाही. काहून खेळत नाही? त्याला कारण आहे, मला दोस्तासंग चाल चालता येत नाही आणि दुश्मनाची अवकात नाही माझ्यासंग बसून खेळायची. एवढं सांगा तुम्हाला. निश्चितच तुम्ही सर्वजण माझ्यासोबत राहता एवढं अभिवचन देतो आणि माझ्याकडून चूक होणार नाही. पुढचा विकास करून दाखवू. विकास कमी जास्त होईल, काम एखाद दोन कमी जास्त होईल, पण विशालकडून चूक होणार नाही एवढं अभिवचन देतो आणि हेच आशीर्वाद माझ्यासोबत पाहून एवढी विनंती करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.